नमस्कार, आज आपण बघणार आहोत स्पेशल सरळ सेवा परीक्षा भरतीसाठी चालू घडामोडी दोन हजार सव्वीस वनलायनर पहिली आवृत्ती आलेली आहे. संपादक आहे दिलीप खाटेकर सर आणि लेखक व संकलन केलं आहे श्रीकांत तायडे सरांनी. तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती, जिल्हा परिषद, आरोग्य भरती, T C S, I B P S मार्फत होणाऱ्या परीक्षांसाठी उपयुक्त असं वनलायनर जी के आहे. आपण बघतच आहोत चालू घडामोडी दोन हजार सव्वीसच्या काय काय या पुस्तकात आहे ते. राष्ट्रीय घडामोडी दिलेल्या आहेत, महत्वाचे पुरस्कार आहे, क्रीडा घडामोडी आहे, चर्चेतील व्यक्ती आहे, अहवाल निर्देशन आहे, प्रादेशिक घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी याच्यात विस्तृत करून सांगितलेले आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, संरक्षण घडामोडी दिलेल्या आहेत, आर्थिक व सामाजिक घडामोडी आहे, दिनविशेष व महत्वाची पुस्तकं दिली आहेत. त्याच्यानंतर सराव प्रश्न आहे, बूस्टर वनलायनर आहे. आपण पुस्तक बघतच आहोत काय कसं आहे ते. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. पुस्तकाची किंमत आहे रुपये फक्त नव्याण्णव. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, तिथूनही तुम्ही चालू घडामोडीचे पुस्तकं विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.